आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॅशिंग मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या टीमने मटका घेणाऱ्या मालकासह एजंटवर केला गुन्हा दाखल. डॅशिंग मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या टीमने सोमवारी सांगोला शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकून रस्त्याने जाणाऱ्या लोकांकडून मटका घेणारे एजंट राहुल दत्तात्रय स्वामी, राहणार शनिगल्ली सांगोला, राहुल लखन जगदीश वाघेला, राहणार मिरज रोड सांगोला, शुभम दत्तात्रय पवार, राहणार परीट गल्ली सांगोला, आनंदा संभाजी गावडे, राहणार धनगर गल्ली सांगोला, विक्रम बाबासो गावडे, राहणार आनंदनगर मार्केट यार्डच्या पाठीमागे सांगोला या एजंटला रंगेहात पकडून त्यांच्याकडून 8400 रुपयासह साहित्य जप्त करून बुकी मालक सूर्यकांत उर्फ टिकू मेटकरी, राहणार धनगर गल्ली सांगोला, आनंदा माने, राहणार धनगर गल्ली सांगोला, हनुमंत चव्हाण, राहणार रामोशी गल्ली सांगोला, अरुण पाटील, राहणार वाडेगाव रोड सांगोला या बुकी मालकावर महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे police head constable Sukhdev Gangane, police head constable Appasaheb Pawar, police constable Prashant Chavan यांनी कारवाई केल्यामुळे मटका घेणाऱ्याचे धाबे दणाणले. तसेच देव करे लवकरात लवकर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांनी सांगोल्यामध्ये अवैध वेश्या व्यवसाय करणाऱ्या लॉज मालकावरही कारवाई करण्याची मागणी जनतेतून केली जात असल्याचे समजतंय. शुभम आयवळे, TV 7 news, Sangola.